छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे धर्मवीर सा, आनंदगे साहेबांच भारत सा, माता की भारत माता की सगळ्या तरुणांचा सगळ्या भावांचा बहिणींचा आणि भाचे भाचे पण आहेत भाचे सगळे माझे तरुण मित्र हा? तरुण मैत्रिणी आणि सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ सर्वांचं मनापासून स्वागत करतो ही दिवाळी जोरात आहे ना आनंद आहे उत्साह आहे जल्लोष आहे नितीन लांडगे यांचं मनापासून मी अभिनंदन करतो इतर तरुणाईसाठी इथ दिवाळी साजरी करतोय पण मराठवाड्यात पूर परिस्थितीमध्ये स्वतः जाऊन तिथं लोकांना मदत करणारा हा नितीन लांडगे याचं मी मनापासून अभिनंदन करतो शेतकऱ्यांना मदत घेऊन जाणे त्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसणे आणि या ठिकाणी त्यांची दिवाळी देखील साजरी करण्याचं काम शिवसेनेने केलं याचा मला सार्थ अभिमान आहे आणि तिकडचे मराठवाड्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी देखील त्या भागामध्ये कार्यकर्त्यांसह शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ नये म्हणून त्यांच्यासोबत दिवाळी साजरी केली आणि तुम्हाला देखील सांगतो इकडं आनंद आहे जल्लोष आहे उत्साह आहे आणि पूरग्रस्त भागामध्ये दुःखाचं सावट आहे आणि म्हणून त्यांच्या पाठीशी देखील शिवसेना उभी आहेच महायुती सरकार पण ताकदीने उभं आहे आणि म्हणून शेतकऱ्यांना आपण वाऱ्यावर सोडणार नाही हा शब्द आम्ही दिला आणि तो पाळला आणि म्हणून तुम्ही आज एवढ्या आनंदोत्सव साजरा करताय आपली संस्कृती आपली परंपरा आपले सण जोरात करायचे ना नवरात्री जोरात झाली गणपती जोरात झाले गोविंद मी मुख्यमंत्री व्हायच्या आधी काय सण होते का सगळं बंद होत मी मुख्यमंत्री झाल्या झाल्या सगळे सण आपण सुरू केले पहिला गोविंदा केला मग गणपती नवरात्री दसरा दिवाळी आणि तीच परंपरा आता पुढे सुरू आहे आणि म्हणून विकासाबरोबर बरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना असतील या ठिकाणी या राज्याचा विकास असेल ठाणे हा आनंद दिगे साहेबांचा बाले किल्ला आहे ना आणि म्हणून दिगे साहेबांनी सुरू केलेले हे उत्सव हे वाढवण्याचं काम आपण करताय म्हणून सर्व तरुणाईला मनापासून मी शुभेच्छा देतो मनापासून अभिनंदन करतो हा जोश हा जल्लोष प्रत्येक कार्यक्रमामध्ये असाच कायम ठेवा अशा शुभेच्छा देतो हा खासदार नरेश मस्के हे पण कलाकार आहेत आणि कलाकारांच्या मागे उभे राहतात रवींद्र फाटक आहेत सगळे आपले रवी विकास वगैरे आहेत सगळे लोक हां नितीन लांडगे यांचं मनापासून मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो की मेहनती कार्य करताय एकीकडे एक एक पूर शेतकरी दुसरीकडे आपले युवा आपले सगळे तरुण तरुणाई याला याचा आनंद वाढवण्याचं काम करताय आपली संस्कृती जोपासण्याचं काम करताय म्हणून मी खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय श्री राम जय श्री राम भारत माता की भारत माता की